Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
ते पाव किलो शेंगदाणे घेतले, असे काळे आहेत ना, ते काढून टाकणार, ते घेणारच नाही मी, कारण मिरची काळी होते. 2-3 असतात ते काढून टाकायचे. तेव्हा आम्ही पाव किलो शेंगदाणे घेतले, 2 फुल कांडे आम्ही लसूण घेतले आणि एवढी मिरची घेतली संख्यासून. ही दिसायला तिखट असते, लाल कलर असतो पण तिखट पण असते, तेवढीच घ्यायची. एवढं मीठ घेतलं. आता मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी खलबत्त्यात करून दाखवली, पण ही आता मी पाट्यावर करून दाखवणार आहे. पाट्यावरची शेंगदाण्याची चटणी जर खाल्ली ना तर तुम्ही विसरणारच नाही. बघा आता कशी घेतला आहे, पूर्ण सुका आहे, त्याच्यावर एवढं मीठ आणि मिरची बारीक करायची. लसूण टाक, एक जीव करायचा लसूण आणि मिरची. लसूण मिरची बारीक करली, एकदम बारीक नाही करायची, जाडीच ठेवायची. त्याच्यात ते शेंगदाणे टाकत राहायचे. तुम्ही खलबत्त्यातली चटणी पाहिली, आता लसूणची चटणी याच्यावरची बघा, पाट्यावरची एक नंबर असते चटणी. असं एक जीव करायचा, लसूणचं मिरचीचं एक जीव होतो, खूप छान होते मिरची. मग 1 महिना 2 महिना पाहिजे तेवढे दिवस टिकते. अशी बारीक वाटत राहायची, पाट्यावरच वाटायचं. लसूणमुळे मिरची याच्यामुळे एक जीव होतो आणि खूप छान लागते ही चटणी. पाट्यावर वाटलेली चटणी वेगळीच लागते.
बघा कशी सुंदर झाली चटणी. बघा लसूण असं मिक्सरमध्ये होऊ शकत नाही, तुम्ही अशी पाट्यावर शेंगदाणे चटणी करून बघा. अशी मिरची बारीक करायची आणि त्याच्यात शेंगदाणे लसूण अशी बघा कसं तेल निघतं, एकदम सुंदर लागते. एक जीव करायची. तुम्हाला मिक्सरमध्ये अशी ओलवा येतो का? नाही येणार. अशी शेंगदाण्याची मिरची पाट्यावर वाटायची, खूप छान लागते. पाणी बिणी काहीच टाकायचं नाही, नुसतं लसूण आणि मिरचीवर वाटायचं.
हे बघा, मी आज तुम्हाला पाट्यावरची शेंगदाणे चटणी करून दाखवली. किती सोपी आहे बघा. बारीक वाटत बसायचं नाही. मिरची बारीक झाली, लसूण बारीक झाला का शेंगदाणे असे जाडे मोठे टाकायचे, वाटायचे, कारण शेंगदाण्याला खूप तेल सुटतं आणि ती एकदम टेस्टी होते. त्यामुळे एकदम चविष्ट महिनाभर पण राहते ही शेंगदाणे चटणी. खलबत्त्यातली वेगळी आणि पाट्यावरची वेगळी. बघा किती ओली झाली. आपण मिक्सरमध्ये जर केलं ना तर ही ओली होणारच नाही, नुसती भरभराटी होणार. मग तुम्ही कशात तेल टाकून खा, चपाती भाकरी बरोबर कशाबरोबर खा, एकदम चविष्ट लागते बघा. आणि डब्यात भरून ठेवायची, जेव्हा पाहिजे तेव्हा खायची. महिनाभर 2 महिने खूप चालते. नुसतं भात असेल ना, ही चटणी टाकायची आणि गरम करायचं, एकदम सुंदर लागते चटणी. एक नंबर चटणी लागते पाट्यावरची. करून तर बघा पहिलं. पण लसूण 2 कांड्या टाका आणि 2-4 मिरच्या टाका आणि शेंगदाणे जास्त टाका. पाट्यावर वाटलेली शेंगदाणे चटणी अशी बाटलीत भरून ठेवायची. पण पाट्यावर वाटली तर असं ओलवापणा येतो, तरच लसूणचा ओलवापणा मिक्सरमध्ये येत नाही. खलबत्त्यातली वेगळी मिरची आणि पाट्यावरची वेगळी मिरची. बघा ही टेस्ट करा आणि खाऊन बघा आणि कमेंट करा आणि लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.